नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहत आहोत व्हिडिओ भाग क्रमांक 34, विरुद्धार्थी शब्द, इयत्ता 5वी शिष्यवृत्ती मराठी प्रथम भाषा. सुरुवात करूया क्विजच्या व्हिडिओला. काही मराठी शब्दांच्या आधी अ, अन, अव, अप, ना, नी, नी, नीर, दू, गैर, बे, बिन, पर, वी, सु, कु इत्यादी काही विशिष्ट अक्षरे लागून विरुद्धार्थी शब्द तयार होतात. शब्दाच्या आधी लागणाऱ्या या विशिष्ट अक्षरांना उपसर्ग म्हणतात. तर लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, आपण सुरुवात करूया क्विजला. पहिला प्रश्न यामधला, पुढील प्रत्येक प्रश्नातील दिलेल्या शब्दाचा योग्य विरुद्धार्थी शब्द असणाऱ्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. यामधला पहिला आहे न्यूनता. पर्याय हे आहेत बघा, ए कमतरता, बी विपुलता, सी चंचन आणि डी आहे प्रसिद्धी. पर्याय हे आहेत बघा आणि तुमचा टाइम सुरू. अचूक पर्यायाला गोल करा. तर यामधला पर्याय क्रमांक बी विपुलता अगदी बरोबर आहे. यामधला दुसरा शब्द बघूया. दुसरा शब्द आहे ग्राहक. पर्याय हे आहेत बघा, ए गिऱ्हाईक, बी उधार, सी विक्री आणि डी आहे विक्रेता. तुमचा टाइम सुरू करूया. कोणतं पर्याय यामधलं अचूक असेल? तर डी हे पर्याय बरोबर आहे, विक्रेता. यामधला तिसरा शब्द बघूया आपण. तिसरा शब्द आहे कोमल. पर्याय हे आहेत पहा, ए मऊ, बी कठोर, सी मृदू आणि डी आहे पाषाण. तुमचा टाइम सुरू. प्रत्येक घटकावरती यावरती व्हिडिओ बनवलेले आहेत, तर आपण आवर्जून बघा आणि सराव करा. पर्याय बी हे अगदी बरोबर आहे, कठोर. यामधला चौथा शब्द आहे बघा सुलक्षणी. पर्याय हे आहेत बघा, ए विलक्षण, बी दुर्भाग्य, सी भाग्यवान आणि डी आहे अवलक्षणी. तुमचा टाइम सुरू करूया. तर यामधला पर्याय क्रमांक डी हे बरोबर आहे, अवलक्षणी. यामधला हा पाचवा शब्द बघूया आपण, उदार. पर्याय हे आहेत बघा, ए अनुदार, बी हतभागी, सी अयोग्य आणि डी आहे संपदा. तुमचा टाइम सुरू करूया. तर बी हे पर्याय बरोबर आहे, हतभागी. पुढचा प्रश्न यामधला सहावा शब्द आहे सफल. पर्याय हे आहेत पहा, ए अस्वस्थ, बी दुष्कर, सी निष्फळ आणि डी आहे असमाधान. तुमचा टाइम सुरू करूया.
तर सी हे पर्याय बरोबर आहे, निष्फळ. यामधला सातवा शब्द आहे बघा उग्र. पर्याय हे आहेत बघा, ए सौम्य, बी नीरस, सी सूक्ष्म आणि डी आहे सुगंध. तुमचा टाइम सुरू करूया. प्रत्येक घटकावरील व्हिडिओ पाहण्यासाठी न्यू education या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवा. पर्याय ए बरोबर आहे, सौम्य. पुढचा आठवा शब्द बघूया. यामधला आठवा शब्द आहे स्वस्थ आणि पर्याय हे आहेत बघा, ए महाग, बी अस्वस्थ, सी प्रसन्न आणि डी आहे कृश. तुमचा टाइम सुरू करूया. तर यामधला बी हे पर्याय बरोबर आहे, अस्वस्थ. यामधला नववा शब्द पाहूया आपण. नववा शब्द आहे रेलचेल आणि पर्याय हे आहेत बघा, ए अभाव, बी विपुलता, सी टाकाऊ आणि डी आहे भरपूर. तुमचा टाइम सुरू. आपण बघत आहोत विरुद्धार्थी शब्द असणाऱ्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ. तर ए हे पर्याय बरोबर आहे, अभाव. यामधला दहावा शब्द पाहूया आपण. दहावा शब्द आहे कर्कश आणि पर्याय हे आहेत बघा, ए रम्य, बी मंजूळ, सी भसाडा आणि डी आहे कठोर. तुमचा टाइम सुरू करूया. यामधला कोणता पर्याय बरोबर असेल? तर यामधला बी हे पर्याय अगदी बरोबर आहे, मंजूळ. यामधला 11वा शब्द बघूया, वैद्य. पर्याय हे आहेत बघा, ए विश्रांती, बी निराश, सी अवैध आणि डी आहे वहीम. तुमचा टाइम सुरू करूया. वैध या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द असणाऱ्या पर्याय क्रमांकाला गोल करायचा आहे. तर सी हे पर्याय बरोबर आहे, अवैध. पुढचा 12वा शब्द बघूया आपण. 12वा शब्द आहे मंजूळ. पर्याय हे आहेत बघा, ए नाजूक, बी गोड, सी कर्कश आणि डी आहे मऊ. तुमचा टाइम सुरू करूया. मंजूळ या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द असणाऱ्या पर्याय क्रमांकाला तुम्हाला निवडायचा आहे. तर सी हे पर्याय बरोबर आहे, कर्कश. प्रश्न पहिल्यामधला हा 13वा प्रश्न आहे शिक्षा. पर्याय हे आहेत बघा, ए प्रगती, बी बक्षीस, सी कृपा आणि डी आहे प्रशंसा. तुमचा टाइम सुरू करूया. शिक्षा या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द तुम्हाला निवडायचं आहे. तर बी हे पर्याय बरोबर आहे, बक्षीस. प्रश्न दुसरा आहे, पुढील प्रत्येक प्रश्नातील योग्य विरुद्धार्थी शब्दाच्या जोडीच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. यामधला ए आहे ए योग संधी, बी लालसा इच्छा आणि सी आहे विषाद खेद आणि डी आहे ज्ञात अज्ञात. तुमचा टाइम सुरू.
योग्य विरोधार्थी शब्दाची जोडी यामध्ये तुम्हाला निवडायची आहे. डी हे पर्याय बरोबर आहे, ज्ञात अज्ञात. यामधला दुसरा प्रश्न आहे बघा, पर्याय हे आहेत बघा. ए रीता पोतप्रेत, बी आहे दंभ ढोंग, सी गूढ गुप्त आणि डी आहे खर्च व्यय. तुमचा टाइम सुरू करूया. कोणता पर्याय आमचा बरोबर असेल? तर ए हे पर्याय बरोबर आहे, रीता प्रोत प्रेत. पुढचा यामधली तिसरी जोडी बघूया. पर्याय हे आहेत बघा. ए प्रकाश उजेड, बी जर्जर क्षीण, सी आहे उधळ्या कंजूस आणि डी आहे ददात उणीव. आपण काळजीपूर्वक हे वाचन करून अचूक पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. तर यामधला सी हे पर्याय बरोबर आहे, उधळ्या आणि कंजूस. यामधली चौथी जोडी बघा, पर्याय हे आहेत बघा. क्षीण अशक्त, बी आहे दोष निर्दोष, सी आहे दोष सदोष, डी आहे वजन भार. तुमचा टाइम सुरू करूया. अशाच प्रकारचे क्विजचे व्हिडिओ पाहण्यासाठी न्यू education चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवा. बी हे पर्याय बरोबर आहे, दोष निर्दोष. यामधला पाचवा प्रश्न आहे आणि पर्याय हे आहेत बघा. ए उंच सखल, बी खोल अथांग, सी आठवण स्मरण आणि डी आहे शेवट अंत. तुमचा टाइम सुरू करूया. शिष्यवृत्ती आणि नवोदयासाठी न्यू education चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवा. यामधला ए हे पर्याय अगदी बरोबर आहे, उंच सखल. यामधला हा सहावा प्रश्न आहे आणि पर्याय हे आहेत बघा. ए भांडण तंटा, बी मोडतोड, सी संगत सोबत आणि डी आहे उद्योगी आळसी. तुमचा टाइम सुरू करूया. कोणता पर्याय यामधलं अचूक असेल? डी हे पर्याय बरोबर आहे, उद्योगी आळसी. यामधला सातवा प्रश्न बघूया आपण. पर्याय हे आहेत बघा. ए नवा कोरा, बी जुना पुराणा, सी नफा तोटा आणि डी आहे थट्टा मस्करी. पर्याय हे आहेत बघा. शिष्यवृत्ती आणि नवोदयासाठी आपण नेहमी या व्हिडिओचा सराव करा. सी पर्याय बरोबर आहे, नफा तोटा. यामधला आठवा प्रश्न आहे आणि पर्याय हे आहेत बघा. ए सेठ सावकार, बी आहे सुलभ दुर्लभ, सी आहे आई वडील आणि डी आहे खबर बातमी. तुमचा टाइम सुरू करूया. अधिकाधिक सराव केल्याने आपल्याला लक्षात राहील, म्हणून नेहमी सराव करा. पर्याय बी हे बरोबर आहे, सुलभ दुर्लभ. यामधला हा नववा प्रश्न आहे आणि पर्याय हे आहेत बघा. ए ओसाड सुपीक, बी आहे घरदार, सी धष्टपुष्ट आणि डी आहे मेवा मिठाई. तुमचा टाइम सुरू करूया.
कोणतं पर्याय यामधलं अचूक असेल त्यावर ते निवडायचं आहे. तर पर्याय ए हे बरोबर आहे, ओसाड सुपीक. यामधला दहावा प्रश्न आहे बघा आणि पर्याय हे आहेत पहा. ए बेढप ओबडधोबड, बी आहे धागादोरा, सी आहे चढउतार आणि डी आहे मानपान. तुमचा टाइम सुरू करूया. विरुद्धार्थी शब्दाच्या जोडीचा पर्याय क्रमांक योग्य विरुद्धार्थी शब्द यामधला सी हे बरोबर आहे, चढ उतार. आपण तिसरा प्रश्न बघूया. पुढील प्रत्येक प्रश्नातील विरुद्धार्थी शब्दाची जोडी नसणाऱ्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगा. यामधलं पहिलं आहे ग्राह्य ताज्या, बी आहे पोक्त अल्लड, सी लघु गुरु आणि डी आहे अवतीभोवती. तुमचा टाइम सुरू करूया. विरुद्धार्थी शब्दाची जोडी नसणाऱ्या पर्याय क्रमांक तुम्हाला निवडायचा आहे. तर डी हे पर्याय बरोबर आहे, अवतीभोवती. दुसरा प्रश्न यामधला पर्याय हे आहेत पहा. ए तरुण वृद्ध, बी चव बेचव, सी आहे तेजी मंदी आणि डी आहे शंका समाधान. पर्याय तुमच्या समोर आहेत आणि तुमचा टाइम सुरू. डी हे पर्याय बरोबर आहे, शंका समाधान. यामधला पुढचा प्रश्न पाहूया. तिसरा प्रश्न आहे आणि पर्याय हे आहेत बघा. जहाल मवाळ, बी आहे प्राचीन आधुनिक, सी नम्र विनम्र आणि डी आहे साम्य भेद. तुमचा टाइम सुरू. अचूक पर्यायाला तुम्हाला गोल करून रंगवायचा आहे. तर अचूक पर्याय यामधला आहे सी नम्र विनम्र. यामधला पुढचा प्रश्न पाहूया आणि पर्याय हे आहेत बघा. ए दुष्काळ सुकाळ, बी तीक्ष्ण अनकुचीदार, सी आहे समज गैरसमज आणि डी आहे खात्री शंका. तुमचा टाइम सुरू करूया. अधिकाधिक सरावासाठी वारंवार व्हिडिओ बघून याचं लेखन करून आपल्या वहीमध्ये घ्यावं आणि सराव करावा. पर्याय क्रमांक बी हे बरोबर आहे, तीक्ष्ण अणकुचीदार. यामधला पुढचा प्रश्न पाहूया. पाचवा पर्याय हे आहेत बघा. ए स्वच्छ अस्वच्छ, बी स्तुती निंदा, सी संकुचित कृपण आणि डी आहे गंभीर अवखळ. तुमचा टाइम सुरू करूया. तर यामधला सी हे पर्याय बरोबर आहे, संकुचित कृपण. तिसरा प्रश्नामधला पुढचा प्रश्न आहे सातवा, पर्याय हे आहेत बघा. स्वाभाविक कृत्रिम, बी आहे सुविचार कुविचार, सी आहे एकत्र अलग आणि डी आहे प्राप्त ग्राह्य. तुमचा टाइम सुरू करूया. अचूक पर्यायाला तुम्हाला रंगवायचा आहे आणि गोल करायचा आहे. त्यासाठी वारंवार आपण नीट प्रश्न वाचा आणि पर्याय वाचा. डी पर्याय बरोबर आहे, प्राप्त आणि ग्राह्य. पुढचा प्रश्न बघूया आपण. यामधला आठवा प्रश्न आहे आणि पर्याय हे आहेत बघा. ए जड अवजड, बी सुगंध दुर्गंध, सी आहे आनंद दुःख आणि डी आहे आंधळा डोळस. तुमचा टाइम सुरू करूया.
यामध्ये विरुद्धार्थी शब्दाची जोडी नसणाऱ्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ तुम्हाला रंगवायचं आहे. पर्याय क्रमांक ए हे बरोबर आहे, जड अवजड. यामधला पुढचा प्रश्न आहे नववा, पर्याय हे आहेत पहा. ए दीन दुबळा, बी रोगी निरोगी, धर्म अधर्म आणि डी आहे सार्वजनिक खाजगी. तुमचा टाइम सुरू करूया. विरुद्धार्थी शब्दाची जोडी नसणाऱ्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ. प्रश्न नीट वाचायचा आहे. पर्याय क्रमांक ए बरोबर आहे, दीन दुबळा. यामधला पुढचा प्रश्न आहे दहावा आणि पर्याय हे आहेत बघा. ए विख्यात कुख्यात, बी तारक मारक, सी इडापिडा आणि डी आहे अनुयायी पुढारी. तुमचा टाइम सुरू करूया. तर यामधला सी हे पर्याय बरोबर आहे, इडापिडा. यामधला पुढचा प्रश्न आहे 11वा आणि पर्याय हे आहेत बघा. ए यस अपयश, बी सतेज निस्तेज, सी काळजी चिंता आणि डी आहे स्वातंत्र्य पारतंत्र्य. पर्याय तुमच्या समोर आहेत आणि तुमचा टाइम सुरू. तर पर्याय क्रमांक सी हे बरोबर आहे, काळजी चिंता. यामधला चौथा प्रश्न आहे, पुढील प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी योग्य पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. गैर या उपसर्गाने जोडून पुढीलपैकी कोणता विरुद्धार्थी शब्द तयार होणार नाही? प्रश्न काळजीपूर्वक वाचायचं. पर्याय हे आहेत बघा. ए हजर, बी सोय, सी कृपा आणि डी आहे वर्तन. तुमचा टाइम सुरू करूया. गैर या उपसर्गाने जोडून पुढीलपैकी कोणता विरुद्धार्थी शब्द तयार होणार नाही? तर सी हे पर्याय बरोबर आहे, कृपा. पुढचा प्रश्न आहे यामधला बे या उपसर्गाने जोडून पुढीलपैकी कोणता विरुद्धार्थी शब्द तयार होईल? पर्याय हे आहेत बघा. बेरीज, बी आहे बेरड, सी बेसन, डी आहे बेढब. तुमचा टाइम सुरू करूया. बे या उपसर्गाने जोडून पुढीलपैकी कोणता विरुद्धार्थी शब्द तयार होईल? यामध्ये डी हे पर्याय बरोबर आहे, बेढब. पुढचा प्रश्न यामधला तिसरा प्रश्न आहे, ना या उपसर्गाने तयार झालेला पुढीलपैकी कोणता विरुद्धार्थी शब्द आहे? पर्याय हे आहेत बघा. ए नाउमेद, बी नाटक, सी नाजूक आणि डी आहे नातलग. तुमचा टाइम सुरू करूया. ना या उपसर्गाने तयार झालेला पुढीलपैकी कोणता विरुद्धार्थी शब्द आहे? पर्याय क्रमांक ए बरोबर आहे, ना उमेद. यामधला पुढचा प्रश्न पाहूया. अव या उपसर्गाने पुढीलपैकी कोणता विरुद्धार्थी शब्द बनला नाही? प्रश्न आपण काळजीपूर्वक वाचून पर्याय सोडवायचा आहे. पर्याय ए अवकाळी, बी अवकृपा, सी अवयव आणि डी आहे अवरोध. तुमचा टाइम सुरू करूया.
प्रश्न काळजीपूर्वक वाचल्याने आपल्याला पर्याय अचूक निवडता येईल. पर्याय क्रमांक सी ही अगदी बरोबर आहे, अवयव. आपण पुढचा प्रश्न बघूया. यामधला हा पाचवा प्रश्न आहे. अप या उपसर्गाने पुढीलपैकी कोणत्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द बनणार नाही? पर्याय काळजीपूर्वक वाचा आणि सोडवा. ए यस, बी मान, सी शकून आणि डी आहे हार. तुमचा टाइम सुरू करूया. अप या उपसर्गाने पुढीलपैकी कोणत्या शब्दाचा विरोधार्थी शब्द बनणार नाही? प्रश्न काळजीपूर्वक वाचा. डी हे पर्याय बरोबर आहे, हार. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.